तू कोणाची पण घेते, तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय काय बांगलादेशात आहेस? काय विचारतोय बच्चू कडू? त्याला काय आंदोलन हवं लागतं, कधी झाडावर चढतो काय, कधी याच्यावर चढतो, ते नेहमी तेच असतं त्याचा. चांगल्या लोकांचं नाव घेत नाही बच्चू कडू काय, आदित्य ठाकरे काय, अशा लोकांचं नाव घेतो, उपद्रवी. मुंबईत सांगितलं युती होणार आमची. अमित शहानी काल सांगितलं, ऐकलं का भाषण? हा सांगितलं, 2 नाही 3 आम्ही एकत्र येऊन आम्ही लढू.
मोठा भाऊ कोण असेल?
हा कोण असणार मोठा भाऊ?
मोठा भाऊ कोण असेल?
त्या मागच्या दोघांना माहिती आहे माझा मोठा भाऊ कोण आहे. काय विचार
दादा, चिपळूणमध्ये
त्याला बघ काय चांगलं बोलता येतं. उद्धव ठाकरेला शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात. देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे 370 बाळासाहेब ज्याच्या बोलले ना रद्द, ते त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय. अशा माणसाला तू काही तोंडाला येईल बोलेल, त्याला चांगलं बोलते तुम्ही, खरं त्या नाव पण घेऊ नका हो. हा नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो, विकृत माणूस आहे, विकृत. मी शब्द देतो आता,
संजय राऊत असं म्हणतायत की भाजपवाले कुबड्यांचा वापर करतात आणि कुबड्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात.
हा त्याचा अनुभव आहे. आता संजय राऊतच कोबडी बनलाय शिवसेनेची. हा तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ देते, फेकून देतील.
दादा, चिपळूणमध्ये भाजपचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं?
वाटतं बिटतं नाही, आणायचा प्रयत्न करणार मी, वाटत बिटत नाही मला काय. हा भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला 100% यश मिळवून देण्यासाठी सर्व मेहनत माझी मी लावीन त्यासाठी सर्व.
दादा, सिंधुदुर्गामध्ये युतीमध्ये फूट पडेल काय आगामी निवडणुकामध्ये असं काय वाटतं?
चांगलं बोला ना हो, काय कशाला मी आता बोलतोय बा आम्ही एकत्र लढणार आणि तुम्ही फूट पडेल काय? अशुभ का बोलताय मला कळत नाहीये.
दादा, मुंबईमध्ये बीजेपी साधारणपणे किती सीट्स लढवेल? काही
आता गेलो का अभ्यास करतो आणि मग सांगतो तुम्हाला.
दादा, नेहमी तुम्ही रोजगाराची भाषा करत असता किंवा मग सिंधुदुर्गाचं मॉडेल सगळं सांगत असता. मात्र आता रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यातल्या ज्या खडकुली MIDC आहे तिथे मगाशी एका तरुणाने प्रश्न मांडला, 250 मुलांना म्हणजे 250 कुटुंबांना अक्षरशः सापिश कंपनीने बेघर केलेलं आहे किंवा मग बेवारस सोडलेलं आहे. यावर तुम्ही गांभीर्यानं काय करणार आहात?
हो ऐकून घ्या, ते निवेदन जे अशा प्रकारचे आहेत ना, मी ती वेगळी ठेवलेत. मी त्या संबंधित कंपनीच्या मालक किंवा जे कोण आहेत त्यांना बोलवणार, किंवा काही जणांचे पगार घेतले आहे, काही टेम्पररी, असे 3-4 अर्ज आहेत. मी स्वतः वैयक्तिक तिथे हस्तक्षेप करणार आणि त्यांना नोकरीवरून का काढले आहेत, कारण काय ते आम्हाला कळू दे, किंवा सरकारला सांगेन तुम्ही हस्तक्षेप करा, त्याला दे, आपल्या महाराष्ट्रात जागाच द्यायची नाही.
बघू आपण काय करता येईल. मी ते घेतले, तिन्ही अर्ज माझ्याकडे आहेत, मी ते निकाली काढणार योग्य त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
आता मुंबई गोवा महामार्गासंदर्भामध्ये तुम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला होता. कारण मध्यंतरी गडकरी साहेबांची सुद्धा भेट घेतलेली होती.
हो.
आता नवीन डेडलाईन या ठिकाणी दिली गेली आहे डिसेंबर नंतरची मुंबई गोवा महामार्गाची. काय नेमकं तुमच्यापर्यंत माहिती आली, प्रगतीपथावरती काय आहे?
मॅडम माहिती आली काय, माझ्याकडे इनकमिंग कमी येत आहे सध्या. हा, काय आहे तुम्हाला एक सांगू, पावसाळा तुम्ही पाहता, आजही पाऊस आहे, आजही रस्ता करून राहील का तो रस्ता? पाऊस जरा कमी होऊ दे, आम्हाला 2 महिने मिळू दे, आमचा रस्ता पूर्ण होईल. मी स्वतः नितीन गडकरीशी बोललेलो आहे आणि नितीन माझा चांगला मित्र आहे, तर मित्रत्वाचा उपयोग मी आमच्या नॅशनल हायवे नंबर 66 साठी करीन.
दादा, जनता दरबार आपण घेतलात आणि अनेक लोकांचे प्रश्न या निमित्ताने आले समोर. विधानसभा निवडणुकांपूर्वी शरद पवार साहेब इकडून कोयना घाटातून आले त्यावेळी चिपळूण कराड रस्त्याचा सर्वात महाराष्ट्रातील खराब रस्ता म्हणून उल्लेख केला होता. तो आहे तसाच आहे अद्याप. तर आपण याबाबत काय भूमिका घ्याल?
नाही, मला मी पाहिला नाही आहे आणि शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंटकडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन. आता त्या PWDच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे 8 वाजता, मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य महाराष्ट्र, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सांगेन मी, पूर्ण करा.